तर कशात मित्रांनो, आशा आहे की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरा आहे मित्रांनो. आणि I hope की तुम्ही पण चांगले आहात. आणि आता सध्या चालू आहे इथं झाडाला पाणी, आत्ता मोटर चालू होईल. तुम्हाला दाखवतो मी पाणी. हे बघा. आहे का, आहे का ते बघ सगळीकडे. हे बा, इकडं इकडं कुठं पाहते बघत तर बगीचा आहे. जर तुम्ही काही एखादं झाड लावलं ना, तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी पण चांगलं आहे, म्हणजे सगळ्यांसाठी चांगलं आहे. एक झाड नक्की लावा बरं का, एक झाड नक्की लावा. तुम्ही म्हणत असाल ह्यो असं कोण म्हणून राहिला, कोण माहिती आहे का, हे झाड जर का लावलं ना तुम्ही, तुमच्यासाठी पण चांगलं आहे, परिसरासाठी पण चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला सावली होईल. आणि त्याला दररोज पाणी घालत जावं, असं नका सोडून देऊ, लावलं की झालं, नाही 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 नाही, तसं नाही. लावलं का त्याला दररोज पाणी घालत, दररोज पाणी घालत. बांधलं काय आहे? ही कोण बांधील माहिती आहे का? आता सध्या उन्हाळा चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल उन्हाळा चालू आहे आणि झळा झळा लय लागत आहे, त्याच्यामुळे हे कानाला बांधणं सेफ्टीसाठी. की तुम्ही आमचं झाड, आमच्या आखाड्यावर कोणचे कोणचे झाड आहे हे पहा. ही फर्स्ट नंबरला आहे पेरू झाड आणि सेकंड नंबरला पण पेरू झाड आहे, पण दोन्हीचे कलर वेगवेगळे आहे. इकडचा तो का इकडचा लाल आहे आणि इकडचा पांढरा आहे बरं का. आणि हे याच्या पुढं आहे हे जे आहे का, हे बा ही टाटी का, त्याच्या पुढंच इथं काय म्हणते लिंबोनी झाड आहे. आणि इथं परत ड्रायफ्रूट नाही म्हणत का त्याला, ड्रायफ्रूटचं झाड आहे. इथं ते जांभळीचं झाड आहे. आणि इकडं पा, इकडं नाही का हे नारळ झाड आहे. म्हणजे आमच्या आखाड्यावर जर का आलं ना तुम्हाला झाडं झाडं दिसते. तेव्हा तिकड साईडला पण झाडं झाड आहे. आणि माझ्या मागं चालू आहे इथं पाणी. हे पा, असं तिकडून तिकडून येऊ राहिलं त्या पाईपने, मला दाखल नाही कधी. हां, तिकडून येऊ राहिलं ते. हौदात चालू आहे, हौदात. हे पा, हे का हौद इकडे. हे पा, मास पाणी पिऊ राहिले हे का. अरे तिकडचं वावरात लावलं, तिकडचं तिकडं जेव्हा टाकलं मी तिकडून आणलं. हे बा गाई तिकडं वासरू, इकडं गाई आणि ती इकडं गाय आहे आणि तिकडं करवडे.
आशा आहे की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. आणि सबस्क्राईब करून ठेवा तर लोक बरं. आणि ते झाड लावायचं विसरू नका.